नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम जबरदस्त चटपटीत लागणारी भरली ढोबळी मिरची कशी बनवायची हे बघणार आहोत. अशा पद्धतीची ढोबळी मिरची जर तुम्ही बनवली तर मसालाच नाही तर ढोबळी मिरची देखील ताटामध्ये शिल्लक राहणार नाही. अतिशय सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी सात ते आठ ढोबळी मिरची घेतलेली आहे. तर वजनी म्हणाल तर ही पावशेर ढोबळी मिरची आहे. तर आता अशा प्रकारे एक सुरी घेऊन आपल्याला या मिरचीचा मधोमध देठ कट करून घ्यायचा आहे. यामुळे देठ देखील कट होईल, त्यासोबतच या मिरचीमध्ये असणारं बी देखील बाजूला होईल. तर अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्यांचे देठ कट करून त्यामधील बिया काढून घेऊयात. आता मसाला बनवण्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये मी दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील इथे मी वापरलेली आहे. आता हे सर्व मिक्सरला फिरवून याचं छान असं बारीक वाटण करून घेऊयात. तर यामध्ये आपल्याला अजिबात पाणी न घालता सुकं याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आता हे बनवलेलं वाटण एका ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये राहिलेले मसाले टाकून घेऊयात. तर आता यामध्ये मी अर्धी वाटी भाजलेल्या दाण्याचा, खूप जास्त जाडसर असा कूट नाहीये, थोडासा बारीकच आहे, तर हा कूट यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच इथे मी एक चमचा ठेवणीतला लाल मसाला टाकला आहे. त्यासोबतच अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामुळे या मसाल्याला छान असं एकजीवपणा येतो. आता हे सर्व छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मसाला छान असा एकजीव होईल. तर अशा प्रकारे सर्व मसाला मी छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तर आता देठ काढून घेतलेल्या ढोबळी मिरचीमध्ये आपण हा मसाला स्टफ करून घेऊयात. तर अशा प्रकारे सगळ्या मिरच्यांमध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे आणि राहिलेला शिल्लक मसाला देखील आपण नंतर वापरणार आहोत. तर आता इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की त्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर यामध्ये मी लगेच एक चमचाभर बेसन पीठ टाकून घेत आहे. अशा प्रकारे फोडणीमध्ये बेसन पीठ टाकल्यामुळे बेसन पीठ छान प्रकारे भाजल्या देखील जातं आणि नंतर भाजीला छान असा दाटसरपणा देखील येतो. आता लगेच यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. हळद देखील फोडणीमध्ये टाकल्यामुळे भाजीला छान असा रंग येतो. तर आता लगेच यामध्ये आपल्याला मसाला भरून घेतलेली ढोबळी मिरची टाकून घ्यायची आहे आणि एक मिनिटभर तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मिरची छान अशी मिनिटभर परतल्या गेलेली आहे. आता यामध्ये जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो लगेच आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि तो देखील तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे.
तर हा मसाला छान परततोय तोपर्यंत मी एका साईडला गॅसवरती दीड ग्लास पाणी एका पातेल्यामध्ये गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला ही मिरची शिजण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गार पाणी वापरल्यामुळे मिरची छान अशी शिजत नाही आणि करकर लागते. तर इथे बघू शकता मिरची छान परतलेली आहे. तर हा मसाला वापरताना आपण मीठ वापरलं होतं, पण हे शिमला मिरचीचं कोटिंग शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकायची आहे. आता पुन्हा हे सर्व छान असं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपण गरम करून घेतलेलं पाणी टाकून घेऊयात. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे आणि यावर झाकण ठेवून ही मिरची आपल्याला सहा ते सात मिनिटे छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर अधूनमधून एक ते दोन मिनिटांनी आपल्याला ही मिरची छान अशी परतून घ्यायची आहे आणि पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता सहा ते सात मिनिटांनंतर मिरची छान अशी शिजल्या गेलेली आहे आणि ही gravy देखील छान अशी घट्टसर झालेली आहे. आता आपण ही मिरची छान अशी हलवून घेऊयात. तर इथे बघू शकता तुम्ही मिरचीला एकदम सुरेख रंग आलेला आहे आणि मिरची देखील छान अशी शिजल्या गेलेली आहे. तर ह्या ह्या ग्रेव्हीचा घट्टपणा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ किंवा घट्टसर करू शकता. तर आता अशा प्रकारे ही झटपट होणारी शिमला मिरची बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे ग्रेव्हीची शिमला मिरची तयार आहे. ही एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. चला तर मग एकदम झटपट होणारी ग्रेव्हीची शिमला मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.